ब्लॅक मॅजिक ही म्हणजे ऊर्जेचाच एक भाग वेगळ्या पद्धतीने वापरल्यानंतर काय होऊ शकतं, तर त्याचा एक तो प्रकार. म्हणजे कुठलीही साधना तुम्ही चांगल्या पद्धतीने वापरा किंवा तुम्हाला चुकीच्या पद्धतीने वापरायची असेल तर आपण त्याला काळं म्हणून ब्लॅक म्हणतोय असं म्हणूया.
हं. हो, हो.
पण जसं मी म्हटलं की आपल्या ह्या फिजिकल बॉडीच्या बाहेर एक एनर्जी बॉडी आहे, त्याला आपण ऑरा म्हणतो.
हं, हं. हं.
तर तुला अगदी साधं कुठलाही म्हणजे दु दुखणं येणार असेल ना, तर त्याच्या आधी ती एनर्जी बॉडी क्रॅक करावी लागते. त्या एनर्जी बॉडीजमध्ये डॅमेजेस होतात आणि मग तुझा आतमध्ये फिजिकल बॉडीवरती त्याचा परिणाम व्हायला लागतो. म्हणजे जेव्हा लोकांना ब्लॅक मॅजिक जाणवायला लागतात, मग त्यांचे आजारपण असतील, काही लोकांना आजारपण येतात, काही लोकांना घरातल्या कामांमध्ये अडथळे होतात, म्हणजे एखादं काम मार्गी लागत नाही आहे किंवा खूप अडचणी येत आहेत, काही म्हणजे ह्या सगळ्या ज्या काम मागे लाग मार्गी लागत नाहीत, अडथळे येतात, ह्या तुमच्या एनर्जी बॉडीवरती इम्पॅक्ट आहे त्याचा.
अच्छा. हं, हं. हं.
बऱ्याच गावांमध्ये, शहरांमध्ये सुद्धा असे रस्ते असतात की तिथे जाऊ नका संध्याकाळनंतर, की तिथे तुम्हाला त्रास होईल.
हो, हो.
मग हे काय आहेत, ह्या रस्त्यांच्या त्या एनर्जीज आहेत.
हो.
मग काही टिपिकल स्पॉट्स असतात इवन हायवेला सुद्धा, जिथे खूप ॲक्सिडेंट्स वगैरे झालेले असतात, काही अपमृत्यू झालेले असतात, त्यामुळे पण ते तुम्हाला असे एनर्जीज कॅच होतात आणि मग ते तुम्हाला त्रास देतात.
हां. हां, हां. होतात. हां, हां. हां.
Once you enter your house you take everything with you. तर ते होऊ नये म्हणून त्या पूर्वीच्या पद्धती होत्या की तुम्ही आधी बाहेर पाय धुवा मग आत या.
हां. होत्या.
आता आपण सगळे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, त्याच्यात आधी आपण घरात येतो मग आपण पाय धुतो, असं होऊ शकतं.
हो, हो. हो, होतं ते.
ऊर्जा ही कन्सेप्ट आपण शाळेत असतानाही शिकलेलो. म्हणजे फिजिक्समधला हा नियम आहे की कुठलीच गोष्ट डिस्ट्रॉय होऊ शकत नाही.
हं.
Any form of energy can not be destroyed, it will be only transferred from one form to another form.
हां. हां.
आता तू आणि मी ह्या ज्या फिजिकल बॉडीमध्ये आहोत, ही आपली फिजिकल बॉडी दिसते, ही एक फॉर्म ऑफ ऊर्जाच आहे.
हं. अच्छा.
अगेन आपल्या बॉडीच्या बाहेरही वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा.
नमस्कार मंडळी, गामा फाउंडेशन प्रस्तुत विषय मंथनच्या दुसऱ्या भागात आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी अमृता देवधर. आजचा आपला जो विषय आहे तो थोडासा गूढ आणि अकल्पित असा आहे. ह्या विषयाचं बहुतेकांना आकर्षण असतं आणि कुतूहलही असतं, ते मलाही आहे. त्यामुळे ह्या विषयावर बोलण्यासाठी मी आज अशा एका व्यक्तीला आमंत्रित केलं आहे जिने रेकी, healing, past life regression ह्याच्यामध्ये अभ्यासही केला आहे आणि ती त्याची प्रॅक्टिसही करते. तर स्वागत करूया स्मिता कुलकर्णी यांचं. नमस्कार स्मिता.
नमस्कार. नमस्कार.
तर आपण ह्या सगळ्या विषयांवर तर बोलणार आहोतच, पण तत्पूर्वी मी तुला एक अशी विनंती करेन की तुझ्याविषयीची थोडीशी माहिती आपल्या प्रेक्षकांना तू दिलीस तर बरं होईल.
नक्कीच. नर्मदे हर. नमस्कार सर्वांना.
मी स्मिता कुलकर्णी. मी मागचे काही वर्ष रेकी, pranic healing, past life regression आणि हिलिंगच्या वेगवेगळ्या मोडॅलिटीज असतात त्याचा काही अभ्यास करते आणि माझ्या स्वतःच्या कुटुंबापासून मी ती सुरुवात केली वापरायला आणि आता समाजासाठीही काही वर्ष वापरत आहे. त्याचबरोबरीने माझं प्रोफेशन म्हणून मी प्रोफेशनल ट्रेनर होत आहे, कॉर्पोरेट ट्रेनर आहे. काही वर्ष मी कॉर्पोरेटमध्ये नोकरी केलेली आहे. साधारण वीस वर्षांचा मला कॉर्पोरेट वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम केल्याचा अनुभव आहे. त्याचप्रमाणे नर्मदा माईच्या कृपेने आध्यात्मिक प्रगती साधण्यासाठी असं म्हणूया की मला <clears throat> प्रेरणा झाली आणि दत्त महाराजांच्या आज्ञेने आणि नर्मदा माईच्या कृपेने माझ्याकडनं दोन हजार सतरा नोव्हेंबर ते मार्च दोन हजार अठरा अशी परिक्रमा मैयानी करून घेतली आहे. हा एक त्याच अनुभवातला भाग आहे म्हणून मी ते सांगितलं.
अरे वा, ओके. मग मला आता असं विचारायचं आहे की ह्या परिक्रमेची सुरुवात कशी झाली आणि तिथे नेमकं तू काय काम करतेस त्याविषयी जरा सांग ना.
नक्कीच. नर्मदा परिक्रमा गुरूंच्या आज्ञेने करावी तसं दत्त महाराजांच्या कृपेने किंवा आपण म्हणूया त्यांच्या आज्ञेने गुरुद्वादशीला नरसोबाच्या वाडीमध्ये मला महाराजांकडून आज्ञा मिळाली असं म्हणूया आणि मग मी दोन हजार सतरामध्ये परिक्रमा उचलली.
हं. बरं. बरं.
परिक्रमा हा ॲक्च्युली अनुभूतीचा विषय आहे, म्हणजे तो प्रत्येकाने स्वतः अनुभव घेण्यासाठी असतो.
हं. हं.
त्यामुळे ते अनुभव घेण्यासाठी म्हणून मी जेव्हा परिक्रमा केली तेव्हा आपल्या वैयक्तिक, म्हणजे मी एकटीने परिक्रमा केली असल्यामुळे वैयक्तिक जाणीवा तुमच्या जास्त अजून प्रगल्भ होतात, तुमचं आत्मचिंतन घडत असतं त्या दरम्यान.
हं. हं, हं.
आणि जसं मी म्हटलं की काही वेगवेगळे अनुभव तुमचे तुम्हाला येत असतात आणि त्याच अनुभवांवर आधारित तुमचं आयुष्य पुढे कसं घडतं, उलगडतं, ह्या सगळ्याची प्रचिती परिक्रमेमध्ये प्रत्येक माणसाला येते असं मी म्हणेन.
हं. येते. हां.
आणि ह्यामध्ये काम म्हणशील तर मी सुरुवातीला जसं म्हटलं की आपल्याला परिक्रमेमध्ये आपल्या जाणीवा अजून थोड्या प्रगल्भ होतात, तसं माझ्या निसर्गाच्या दृष्टीनेच्या जाणीवा म्हणा किंवा तिथल्या लोकांसाठीच्या जाणीवा या खूप वेगळ्या पद्धतीने घडत गेल्या त्या पूर्ण प्रवासामध्ये चार पाच महिन्यांमध्ये.
हं. हं. हं.
तिथे त्या लोकांनी आपल्याला कसं सांभाळलं, म्हणजे आपण एक घरातून निघतो, काहीही आपल्याला माहीत नसतं आणि आपण त्या अनोख्या प्रदेशामध्ये एकटी किंवा आपल्यासोबत जरी परिक्रमावासी असले तरी आपण त्यांच्यासाठी अपरिचित असतो.
नसतं. हां. हां.
तिथे आपली काळजी घेतली जाते. चार महिने तुम्हाला कुठेही राहायला मिळतं व्यवस्थित, व्यवस्थित तुमची जेवणाखाणाची सोय बघितली जाते होते.
हं. हं.
त्यांच्याकडे काही नसेल तरी ते आपल्याला खूप भरभरून देतात असंही म्हणेन मी, म्हणजे त्या मनाने असं मी म्हणेन.
हं. हं.
त्यांच्याकडे ॲक्च्युली खूप आहे कारण त्यांच्याकडे द्यायची वृत्ती आहे असं, त्यामुळे ते खूप असतं.
हं. बरोबर.
प्लस जो जंगलचा भाग आहे तिथे झाडी खूप कमी झाली आहेत, प्राण्यांचे काही प्रश्न जाणवले, पक्ष्यांचे काही प्रश्न जाणवले, माणसं त्यामुळे तिथून काही स्थलांतरित झाले आहेत, शेती, असे वेगवेगळे विषय मला तिथे चालताना जे दृश्य स्वरूपात दिसत होते, जाणवत होते, त्या दृष्टीनं मग मी मागची काही वर्ष तिथल्या लोकांसाठी, स्थानिक लोकांसाठी, त्याच्यानंतर तिथल्या पर्यावरणाच्या दृष्टीनं काही काम करता येईल का, म्हणजे झाडं कुठली लावायची किंवा शेती कशी टिकवायची किंवा जे मातीचं खूप क्षरण होतंय त्यासाठी काही करता येईल का, अशा सगळ्या वेगवेगळ्या विषयांमध्ये तिथल्या स्थानिक लोकांना सोबत घेऊन काही तज्ज्ञ लोकांबरोबर जोडून मी हे काम केलं मागचे काही वर्ष.
हं. हं. हां. अच्छा. हां. हां. सुरू केलं. अच्छा.
म्हणजे माझं काम नाही आहे ते, मी कोणाला तरी सोबत जोडून त्यांच्यासोबत ते काम करत राहिले.
करतेस. हां.
जे समाजाच्या दृष्टीने समाजाभिमुख काम असेल, म्हणजे आपण एकत्र येऊन काहीतरी देणं लागतो.
चल हां.
आपण परिक्रमा करून आल्यानंतर मला असं वाटतं आपण आपल्या घरात जशी आपल्या आईची काळजी घेतो तसं आपण मैयाची पण काळजी घ्यावी, कारण ती आईच आहे ना. म्हणजे हे सगळं असेल तर मैया टिकेल असं पण आहे.
आईच आहे.
म्हणजे तिथली झाडं राहतील तर आपण परत परि परिक्रमा करू शकतो किंवा मैयाची काळजी घ्यावी असं म्हणून मी ते सुरू केलं मागचे काही वर्ष.
अगदी सुंदर विचार. हो. खरोखर सुंदर विचार आहे. अ, फारच छान काम करतेस तू तिथे. पण मग हे सगळ्याच्या म्हणजे हे सगळं आहेच, पण तुला गूढ विषयामध्ये जो इंटरेस्ट निर्माण झाला किंवा रेकी, healing, past life regression हे ह्याच सगळ्यामध्ये म्हणजे कशी सुरुवात झाली तुझी?
ॲक्च्युली खूप सुंदर प्रश्न आहे. म्हणजे सुरुवात असं मला डॉट इथे सुरुवात झाली असं नाही सांगता येणार, पण अगदी छोट्या छोट्या घटना माझ्या लहानपणीच्या आयुष्यात घडत होत्या.
हां, हां.
असं म्हणेन की सर्व सर्वसामान्य लोक मुलांसारखं बालपण नव्हतं, आता जाणवतं मला या वयाला येऊन.
हां.
कारण युजली कसं असतं, लहानपण म्हटलं की तुम्ही आराम करता, आनंदी असतं सगळं वातावरण, खेळणं, हां खेळकर वगैरे.
हां. खेळ खेळकर असं. हां.
खेळकर होते का? खूप होते. खेळ खेळकर होते, खोडकर होते असंही म्हणेन.
हां. अच्छा. <chuckles>
तर पण त्याचबरोबरीने ना एक घरचं वातावरण थोडं धार्मिक रूढी परंपरांना जपणारं असं होतं.
जपणारं. हां, हां.
त्याचप्रमाणे माझ्या वडिलांचं मूळ गाव अक्कलकोट असल्यामुळे म्हणजे मी असं म्हणेन की मला खूप लहानपणापासून स्वामींनी त्यांच्या मांडीवर घेऊन जपलेलं आहे.
अच्छा. हां.
त्यामुळे माझ्या आयुष्यात काही परीक्षांचे क्षण जेव्हा मला परीक्षा म्हणजे काय माहीत नव्हतं तेव्हा सुरू झाले.
तेव्हाच. हां.
म्हणजे मला पाईल्स म्हणजे काय हे माहीत नव्हतं, पण मला पहिलीत असताना पाईल्सचा त्रास सुरू झाला. मग मी खूप वर्ष खूप वर्ष शाळेत उभ्यानी चार चार महिने पाच पाच महिने उभी असायचे.
अरे बापरे! हो, हो, हो.
आणि ह्या ज्या शारीरिक व्याधी होत्या ह्या एवढ्या लहानपणी मला का हे प्रश्न तेव्हा नाही पडायचे, तेव्हा कळायचं वयही नव्हतं.
हां, हां. हां. कळायचं नव्हतं.
पण जसं जसं तो प्रवास पुढे होत गेला, आता हेच सांगेन की मी जसे लहानपणी अक्कलकोटला जायचे तर लहानपणी सुट्ट्यांमध्ये मुलं एन्जॉय करतात.
हं.
सुट्टीला आजी आजोबांकडे गेले, काका काकांकडे गेले, काका काकूंकडे गेले की माझं काय व्हायचं, मी एन्जॉय करायचं.
हं, हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे जसं मी म्हटलं, मी खूप खोड्या काढायचे, खूप दंगामस्ती करायचे, पण ॲट the same time मी पहाटे लवकर उठून नगर प्रदक्षिणा असते अक्कलकोटमध्ये, स्वामी जयंती ते स्वामी पुण्यतिथी, तर मी खूप लहानपणीपासून त्याला पण जायचे.
हं. अच्छा.
म्हणजे ते उगाचच खूप पहाटे लवकर उठा, गार पाण्याने आंघोळ करा आणि मग जा, हे सगळं मी तेव्हा पण करायचे. म्हणजे तेव्हा कोणी लादत नव्हतं, पण ती आतून ओढ असायची की हे मला करायचंय.
काय?
आणि ती जी भक्ती किंवा मी म्हणेन असं त्या मार्गावरती, आध्यात्मिक असं म्हणणार नाही मी त्याला, पण एक तो भक्तिभाव तुमच्यात जो जागृत असतो ना तो तेव्हापासूनच होता.
अच्छा. हं. हं. जागृत असतो. हां.
म्हणजे जो लादलेला नव्हता बेसिकली, म्हणजे आई म्हणते म्हणून तू हे स्तोत्र म्हण किंवा हे कर असं काही नव्हतं, ते माझं उपजत होतं, आतूनच वाटायचं.
हां. नाही. हां, हां. आतूनच तुला वाटलं म्हणजे करावं असं. हां.
आणि जसं तू आत्ता हे गूढ हा शब्द वापरला त्याच्यावरनं सांगेन, एखादी व्यक्ती जन्मना जन्माला येणार आहे, म्हणजे मामी माझी प्रेग्नंट आहे तर मी एक चार दिवस आधीच सांगेन की नाही उद्या या दिवशी तिला मुलगा होईल, किंवा
हं.
अच्छा.
ह्याच्यात काही लॉजिकच नाही आहे की आणि तेव्हा माझं वय किती, सतरा वर्ष.
हां. हां, हां.
<laughs> म्हणजे ह्याच्यात ॲक्च्युली अभ्यासही नाही काही आणि लॉजिकही नाही.
अच्छा. हां.
सिमिलरली मी सातवीत असताना वगैरेची गोष्ट असेल, माझ्यासमोर एक आमचेच लांबचे नातेवाईक राहायचे. त्या आजी खूप आजारी नव्हत्या बिलकुल, त्या खूप छान होत्या आणि त्यांची सून खूप आजारी होती. आणि सगळेजण आम्ही त्यांना असं आपण आजारी असलं की भेटायला जातो ना, घरी आल्यानंतर सगळे चर्चा करायचे की आता ह्याचं काही खरं नाही बाबा, म्हणजे त्यांचे दिवस भरत आलेत त्या सुनेचे, आणि तिला खूप लहान बाळ होतं.
हां. हां.
आणि मी कायम म्हणजे मला कोणी नाही विचारलं तरी माझं मत दिलेलं असायचं. मी म्हटलं ना, मी खूप अशी हे होते, त्यांना काही होणार नाही आहे, म्हणजे त्यांच्या सुनेला काही होणार नाही आहे, मी हे खूप ठामपणे सांगायचे.
हं, हं. अच्छा.
म्हणजे काही काही परत एकदा त्याच्या मागे काही लॉजिक नाही, पण त्याला इंट्युशन म्हणतात किंवा असं काही असतं हे समजायचंही ते वय नव्हतं.
हां, हां, हां. लॉजिक नाही. हां. हां. हं, हं.
त्यामुळे असं म्हणेन मी खूप लहानपणापासून वेगवेगळ्या माध्यमांनी त्यापर्यंत पोचत होते, पण त्याचा अभ्यास मी साधारण खूप वर्षांनी सुरू केला. म्हणजे साधारण दोन हजार पाचला वगैरे माझ्या आयुष्यात सहजयोग वगैरे आलं. त्यामुळे मग तेव्हा मला थोडंसं ह्याचा अभ्यास करता येतो, इंट्युशन म्हणजे काय असं समजायला लागलं, किंवा ह्याला इंट्युशन म्हणतात किंवा ह्याला देजाऊ एक इफेक्ट असतो, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की ही घटना घडून गेली आहे का, पण मग ती तुम्ही आधी स्वप्नात बघितलेली असते.
अच्छा. अच्छा. हं, हं, हं. हं. बरोबर.
ते हा सगळे शब्द, इव्हन हे शब्दसुद्धा मला तेव्हा कळायला लागले, तोपर्यंत मला या शब्दांची पण काही अशी माहिती नव्हती असं म्हणेन.
कळले. हां. अच्छा, आपण अ, मागे जेव्हा मी तुझ्याशी बोलले होते, तेव्हा ऊर्जा ह्याविषयी आपण बोललो होतो.
हम्म.
आता ऊर्जा हा असा विषय आहे, की ऊर्जा नसेल तर माणूसच नाही.
बरोबर.
कारण ऊर्जा आहे आपल्या शरीरामध्ये म्हणून आपण अनेक कामं करू शकतो, विचार करू शकतो. तर ह्या ऊर्जेची काय स्वरूप आहेत आणि अ, ही कशाप्रकारे वापरली पाहिजे किंवा ऊर्जेविषयी तुला काय सांगावंसं वाटेल?
नक्कीच. हा खूप महत्त्वाचा पण प्रश्न आहे असं म्हणेन मी.
हं.
कारण आत्ता सगळीकडे आपण जे बघतोय ना, की म्हणजे आता मी जरी म्हटलं मी रेकी हिलर आहे किंवा प्राणिक हिलिंग करते किंवा पास्ट लाईफ रिग्रेशन करते, तर हे म्हणजे काय, तर हे सगळ्यांना असं वाटतं हे काहीतरी वेगळं आहे किंवा गूढ आहे, असं काही नाही आहे ॲक्च्युली ते.
हं.
म्हणजे नाही आहे म्हणण्यापेक्षा त्याला एक लिमिट, वेगळे आयाम आहेत. म्हणजे आता मी जसं म्हणेल की ऊर्जा ही कन्सेप्ट आपण शाळेत असतानाही शिकलेलो आहे, म्हणजे आपल्याला खूप आधी असं सांगितलेलं आहे, ज्याने सायन्स शिकले त्याच्या पुढे जाऊन म्हणजे काही वर्षांनी त्याच्यात तर अगदी स्पेसिफिक आहे, म्हणजे फिजिक्समधला हा नियम आहे की कुठलीच गोष्ट डिस्ट्रॉय होऊ शकत नाही.
हां. हां. हं. हां. हं.
Any form of energy can not be destroyed, it will be only transferred from one form to another form.
हां. हां.
आता तू आणि मी ह्या ज्या फिजिकल बॉडीमध्ये आहोत, ही आपली फिजिकल बॉडी दिसते, ही एक फॉर्म ऑफ ऊर्जाच आहे.
हं. अच्छा.
अगेन आपल्या बॉडीच्या बाहेरही वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा आहेत. जसं आता तू म्हणाली आपल्या शरीरात पण शक्ती आहे किंवा ऊर्जा आहे. ह्या हवेमध्ये इथे आपण आहोत तिथे ऑक्सिजन आहे जो तुला मला दिसत नाही आहे, पण आपण तो घेतोय आणि म्हणून आपण जिवंत आहोत.
हं. हो, हो. जिवंत आहोत.
म्हणजे ही पण जर एनर्जीच आहे जी अदृश्य आहे असं म्हणेन मी, म्हणजे जे दिसणार नाही आहे ती एक फॉर्म ऑफ एनर्जी आहे आणि एक दिसते अशी एक फॉर्म ऑफ एनर्जी आहे.
हां, हां. हं. हं, हं.
आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार काय असतात ऊर्जेचे, तर जसं आपण म्हणू की अ, एखाद्या ठिकाणी खूप ऊर्जा असते आणि एखाद्या ठिकाणी त्या ऊर्जेचा अभाव असतो.
हां.
म्हणजे ह्याला पण एक फॉर्म ऑफ एनर्जीच म्हणता येतं.
अच्छा.
म्हणजे तू जर अ, कुठल्या संतांचे फोटो बघशील किंवा देवी देवतांचे फोटो बघशील तर त्यांच्या बाहेर असा एक मोठा पांढरा असा ऑरा दाखवलेला असतो.
हं. हो, हो, हो.
That is called as aura. ते आभामंडळ आहे. ते तुला आणि मला पण आहे, पण ते तुझं आणि माझं दिसत नाहीये, कारण आपलं ते तेवढं स्ट्रॉंग नाहीये, तेवढं प्रगल्भ नाहीये, आपण तेवढ्या एनर्जी साधनेने वाढवलेल्या नाही आहेत.
हां, हां. ओके. हां, हां, हां.
तर ही जी फिजिकल बॉडी आहे ह्याला अजून एक वेगळं आवरण आहे ज्याला एनर्जी बॉडी आपण असं म्हणतो.
बरोबर. हं. हां. हां.
प्लस जसं मी म्हटलं की एनर्जी वेगवेगळ्या प्रकारांनी असते, तसंच जी बाहेर आहे तीच आपल्या आत आहे. म्हणजे आपल्याकडे खूप पूर्वीपासून एक सूत्र आहे हिन की ब्र पिंडी ते ब्रह्मांडी. हे काय आहे? हे एनर्जीचेच फॉर्म आहेत बेसिकली. म्हणजे आपली शरीर जसं पंचधातूंनी बनलेलं आहे तसंच बाहेरही सगळेच ते पंचधातू आहेत.
हं.
सिमिलरली जसं बा पृथ्वीवरती सत्तर टक्के पाणी आहे तसं तुझ्या माझ्या शरीरातही सत्तर टक्के पाणी आहे.
पाणी आहे.
मग हे जे सगळ्या गोष्टी आहेत ना, मग ते आकाशातले चंद्र तारे, मग हे ह्या सगळ्याचा एक वेगवेगळ्या फॉर्म ऑफ एनर्जीजमध्ये आपल्या सगळ्यांच्या शरीरावरही परिणाम होत असतो.
हं, हं, हं.
तर ह्याला आपण असं म्हणूया की एनर्जी सगळीकडे आहे, वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये आहे आणि ती कशी वापरायची, काय वापरायची, त्याचा आपल्या शरीरावर कसा परिणाम होतो आणि ती पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह म्हणजे चांगल्या कार्य कसं चांगल्या कार्यासाठी कशी वापरता येईल, ह्याचा सगळ्याचा अभ्यास म्हणजे आपण असं म्हणूया की ह्या एनर्जीचा अभ्यास असतो.
हं, हं. हां, हां. अच्छा.
म्हणजे जर चंद्राबद्दल बोलायचं झालं किंवा आपल्या शरीरात जर सत्तर टक्के पाणी आहे जसं मी म्हटलं, तर समुद्राला भरती ओटी येते हे मान्य आहे.
आ हां. हं. हो, हो.
मग आपल्या मनातही किंवा आपल्या शरीरातही काहीतरी तेव्हा घडत असेल ना, जसं बाहेर घडतंय तसं.
बदल घडत असतात. हो आणि ते जाणवतातही. आपल्याला सुद्धा जाणवतात जर बारकाईने बघितलं तर.
बरोबर.
ह्याविषयी ना तू आत्ता जे बोललीस ना, की अ, ऑरा, तर ऑरा ह्या विषयी जरा मला तुला विचारायचं आहे, की अ, हल्ली ना ऑरा क्लिअर करणं किंवा म्हणजे अ, तो क्लिअर केल्यानंतर बऱ्याच जणांना असा अनुभव येतो, की खूप फ्रेश वाटतंय मला किंवा माझी कामं पटापट व्हायला लागली.
हं, हं.
आणि अ, त्यावेळी एका तज्ञांकडनं मी असं ऐकलं होतं, की अ, ब्लॅक मॅजिक जर झालेलं असेल, तर ऑरा तुमचा अ, डिस्टर्ब असतो. मग ते ब्लॅक मॅजिकही आधी ऑरा तुमचा क्लिअर केल्याशिवाय ते ब्लॅक मॅजिक काढता येत नाही. तर हे सगळं काय आहे म्हणजे?
ॲक्च्युली खूपच इंटरेस्टिंग <laughs> प्रश्न आहे. म्हणजे मी स्वतः ऑरा स्कॅन आणि क्लिनिंग करते, त्यामुळे मी असं म्हणेन की ब्लॅक मॅजिकच अशी गोष्ट आहे असं नाही आहे, पण in day to day life आपण वेगवेगळ्या एनर्जीजना इंटरॅक्ट करत असतो, अननोईंगली सुद्धा करतो.
<chuckles> हो, म्हणूनच विचारला. <chuckles> हां. हां.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण एखाद्याच्या घरी जातो आणि आपल्याला असं वाटतं नाही बाबा मा- आपण गेलो तर उत्साहाने पण मला इथं बसवत नाही आहे.
हं, हं.
That's a form of energy which is trying to communicate with you.
हो.
हा एक भाग झाला. आता तू स्पेसिफिक हा प्रश्न विचारलास की आपण काय म्हणतात, ब्लॅक मॅजिक केल्यानंतर काय होतं?
हां.
ब्लॅक मॅजिक ही म्हणजे ऊर्जेचाच एक भाग वेगळ्या पद्धतीने वापरल्यानंतर काय होऊ शकतं, तर त्याचा एक तो प्रकार. म्हणजे कुठलीही साधना तुम्ही चांगल्या पद्धतीने वापरा किंवा तुम्हाला चुकीच्या पद्धतीने वापरायची असेल तर आपण त्याला काळं म्हणून ब्लॅक म्हणतोय असं म्हणूया.
हं. हो, हो.
पण जसं मी म्हटलं की आपल्या ह्या फिजिकल बॉडीच्या बाहेर एक एनर्जी बॉडी आहे, त्याला आपण ऑरा म्हणतो.
हं, हं. हं.
तर तुला अगदी साधं कुठलाही म्हणजे दु दुखणं येणार असेल ना, तर त्याच्या आधी ती एनर्जी बॉडी क्रॅक करावी लागते. त्या एनर्जी बॉडीजमध्ये डॅमेजेस होतात आणि मग तुझा आतमध्ये फिजिकल बॉडीवरती त्याचा परिणाम व्हायला लागतो. म्हणजे जेव्हा लोकांना ब्लॅक मॅजिक जाणवायला लागतात, मग त्यांचे आजारपण असतील, काही लोकांना आजारपण येतात, काही लोकांना घरातल्या कामांमध्ये अडथळे होतात, म्हणजे एखादं काम मार्गी लागत नाही आहे किंवा खूप अडचणी येत आहेत, काही म्हणजे ह्या सगळ्या ज्या काम मागे लाग मार्गी लागत नाहीत, अडथळे येतात, ह्या तुमच्या एनर्जी बॉडीवरती इम्पॅक्ट आहे त्याचा, त्या गोष्टीचा.
अच्छा. हं, हं. हं, हं.
हे जर तुमचं फिजिकल डॅमेज झालं असेल त्याच्यामुळे, तर मग तुमचा तो एनर्जी बॉडी क्रॅक करून त्याने तुमच्या फिजिकल बॉडीवर सुद्धा अटॅक केलेला आहे.
केलेलं आहे असं. हां.
आणि अगेन ऊर्जा जी काही आहे ती तुम्हाला प्रोटेक्ट करायची असते. म्हणजे प्रत्येक व्यक्तीने जर काही एक म्हणजे आपण सूर्योदय तर सूर्यास्त, आप म्हणजे मनुष्य म्हणून सूर्योदय ते सूर्यास्त जगणं अपेक्षित आहे.
हं. अच्छा.
आताचा जो फॉर्म ऑफ लाईफस्टाईल चेंज होते, ह्याच्यातही बऱ्याच वेळा वेगवेगळ्या ऑराज तुमच्या डिस्टर्ब होतात.
हां.
ऑरा म्हणजे असं बाहेरून आलेलं काही नाही आहे, तुमच्या शरीरातलंच बाहेर आणि बाहेरचंच आतमध्ये.
हां. आतमध्ये. हां.
मग जेवढं तुम्ही डिस्टर्ब कराल तर तसं ते डिस्टर्ब होत जातं.
अच्छा. हां.
म्हणजे फक्त ब्लॅक मॅजिकमुळेच ऑरा डिस्टर्ब होतो का, तर असं नाही आहे.
नाही आहे. हां.
ऑरा डिस्टर्ब व्हायला जसं मी म्हटलं की एखाद्याच्या घरात गेलो आणि आपल्याला नको असं वाटलं, किंवा असं जर आपण रस्त्याने जात असतो, कोणी अनोळखी व्यक्ती असलं तर आपण कदाचित त्याच्याकडे बघून स्माईलही करतो, म्हणजे आणि असं छान वाटतं त्यांच्याकडे बघून, तर मग त्यांचा ऑरा पॉझिटिव्ह असतो, त्यामुळे आपल्याला ते छान वाटतं.
हां. हां. हं. हां. छान वाटतं.
एक्झॅक्टली उलटं होतं जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला नोन असते पण तरीही ती आली की आपल्याला चिडचिड होते किंवा त्रास होतो, नको वाटतो, याचा अर्थ त्यांचा निगेटिव्ह ऑरा आहे किंवा त्या एनर्जीज तुमच्या फ्रिक्वेन्सीला मॅच होत नाही आहेत, त्यामुळे त्या तुम्हाला निगेटिव्ह वाईब्स देतात.
हां. नको वाटतं. हां, त्रास. अच्छा. हां. नाही आहेत. हां.
आणि ह्या सगळ्यामध्ये ऑरा स्कॅन आणि क्लिनिंग जेव्हा करायचं असतं ना, बेसिकली ऑरा तयारच होतो तुमच्या साती चक्रा, म्हणजे आपल्या बॉडीमध्ये सेवन चक्राज आहेत जे आपले एनर्जी सेंटर्स आहेत बेसिकली.
अच्छा. हं. हं.
त्या एनर्जी सेंटर्समध्ये जे जे डिस्टर्ब होतात त्याप्रमाणे तुमचा ऑरा खराब व्हायला पण सुरुवात होतो. म्हणजे ऑरा नीट ठेवायचा आहे तर तुमचे एनर्जी सेंटर्स पण पॉवरफुल पाहिजेत, आणि ते एनर्जी सेंटर्स पॉवरफुल असतील तर तुमचे काहीच गोष्टी, म्हणजे असं म्हणेन की इफ तुमचे चक्र चक्राज जर बॅलन्स असतील तर तुमचा ऑरा इंटॅक्ट राहतो, आणि ऑरा इंटॅक्ट असेल तर तुम्हाला काहीच त्रास होणार, म्हणजे त्रास होणार नाही ह्या सगळ्या गोष्टीचा,
हां. म्हणजे त्या त्याची अ, क्षमता कमी असेल, तीव्रता कमी असेल असं आहे.
क्षमता कमी असेल. एक्झॅक्टली. आणि तुमचे ऑरा प्रोटेक्ट करायचे वेगवेगळे मार्ग असतात, तुमचे ऑरा इंटॅक्ट ठेवायचे मार्ग वेगळे असतात.
हां. हां, हां.
म्हणजे हे जे एनर्जीज हीलिंग किंवा स्कॅन करणारे जे असतात, म्हणजे जसं तू म्हटले की ऑरा क्लिनिंग केलं की एकदम फ्रेश वाटतं, कारण त्यांनी ती सगळी साचलेली घाण, जे काही बिघडलंय, वेडवाकडं झालंय, ते सगळं स्वच्छ केलंय, ते सगळं अलाईन केलंय, पूर्वीसारखं जसं होतं तसं करून दिलंय, त्यामुळे तुम्हाला तो वेगळा फरक लगेच जाणवतो.
हं. हं. हां. पूर्वीसारखं केलं केलंय. हो, हो. लक्षात येतो. आणि आत्ता तू जे म्हणालीस ना, ते मला स्वतःला त्याचा अनुभव आलेला आहे, की मी अ, माझे तेव्हा थोडंसं म्हणजे मानसिक स्थिती थोडी बरी नव्हती आणि मी एका अशा घरी गेले, की तिथे गेल्या-गेल्या ना तिकडची परिस्थिती अजूनच डल होती. म्हणजे अशी अ, मला तिथे गेल्यावर अजूनच अ, नको इथे नको बसायला असं वाटायला लागलं.
इथे नको बसू.
आणि मग अशी गंमत झाली की तात तात्काळ मी तिकडनं निघाले आणि बाहेर जाऊन एका देवळात बसले. माझी अक्षरशः विदिन टू मिनिट्स जी काय एनर्जी लॉस वाटत होता किंवा जे काय वाटत ते एकदम परत आलं आणि एकदम पूर्वीसारखं वाटायला लागलं. तर तेव्हा म्हणजे मला ही मला स्वतःला जाणवलेली गोष्ट आहे.
कारण मंदिरांमध्ये डेली रिच्युअल्स असतात, म्हणजे पूजापाठ असतात.
हां.
मंदिराचा एक वेगळा ऑरा आहे. तिथे पावी मग पावित्र्य म्हणणार नाही मी, त्याचं त्याची एक एनर्जी आहे.
पवित्र असता. हां. हां, एनर्जी.
प्रत्येक घराचीच तशी एनर्जी असेल असं नाही.
नाही आहे.
मग आपल्याकडे पूर्वी एक पद्धत होती, म्हणजे आता तू तशी तोही काळ बघितला असेल असं मी म्हणेन, की घरात आल्या आल्या पाय धुवा किंवा बाहेरच पाय धुवून घरात या, अशा पण पूर्वीच्या काही व्यवस्था होत्या.
हां. हो, हो. होत्या, होत्या. हो, हो.
म्हणजे तुम्ही बाहेरचं काही घरात येऊन आणू नका, कारण बाहेर बऱ्याच गोष्टी घडतायत ज्या तुम्हाला माहिती पण नाही आहेत.
एक्झॅक्टली. हां. हं.
म्हणजे अगदी कुठला असं ला बऱ्याच गावांमध्ये, शहरांमध्ये सुद्धा असे रस्ते असतात की तिथे जाऊ नका संध्याकाळनंतर, की तिथे तुम्हाला त्रास होईल.
एक्झॅक्टली. हो, हो.
मग हे काय आहेत, ह्या रस्त्यांच्या त्या एनर्जीज आहेत.
हो.
मग काही टिपिकल स्पॉट्स असतात इवन हायवेला सुद्धा, जिथे खूप ॲक्सिडेंट्स वगैरे झालेले असतात, काही अपमृत्यू झालेले असतात, त्यामुळे पण ते तुम्हाला असे एनर्जीज कॅच होतात आणि मग ते तुम्हाला त्रास देतात.
हां. हां, हां. होतात. हां, हां. हां.
Once you enter your house you take everything with you. तर ते होऊ नये म्हणून त्या पूर्वीच्या पद्धती होत्या की तुम्ही आधी बाहेर पाय धुवा मग आत या.
हां. होत्या. हो, हो.
आता आपण सगळे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, त्याच्यात आधी आपण घरात येतो मग आपण पाय धुतो असं होऊ शकतं.
हो, होतं ते. हां.
पण म्हणजे ह्या सगळ्या एनर्जीजच्याच गोष्टी असतात. आणि जसं तू म्हटले की मंदिरात गेल्यावर एकदम शांत वाटलं, तर त्याचं कारण हे आहे कारण तिथे त्या ऑरा आहेत, तिथे त्या एनर्जीज पॉझिटिव्हली खूप वाईब्स आहेत.
गोष्टी आहेत. हां.
तिथे कोणी वाईट विचार घेऊन जात नाही, सगळ्यांचे वाईट विचार आपोआपच गळून पडतात.
हो, बरोबर आहे.
ज्या घरांमध्ये कधी कधी असतं तिथे एकमेकांबद्दल कदाचित द्वेष असू शकतो एका, किंवा तू म्हणजे कदाचित तिथे काही आजारपण चालू असू शकतात.
हां.
त्याच्या प्रत्येकाची वेगवेगळ्या व्हायब्रेशन्स, वेगवेगळ्या व्यक्तींच्या व्हायब्रेशन्स असतात, वेगळी कारणं असतात.
बरोबर. वेगवेगळी कारणं असतात. बरोबर आहे.
मग त्यामुळे त्या घरांच्या व्हायब्रेशन्स वेगळ्या असू शकतात. पण मंदिरांमध्ये म्हणजे खूप त्या सगळ्या व्हायब्रेशन्स नील होऊन वेगळ्या व्हायब्रेशन्स तयारही होत असतात.
बरोबर आहे. तयार असतात. तर प्रेक्षक हो, गामा फाउंडेशन निर्मित विषय मंथनचा हा दुसरा भाग तुम्हाला जर खरंच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गामा फाउंडेशनच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.